नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकतो आहोत कविता ताठ कणा. तुटली भूमातेशी नाळ, तुटली भूमातेशी नाळ, तरी सुटला नाही धीर. तुटली भूमातेशी नाळ, तरी सुटला नाही धीर. ताठ कणा घेऊन उभा तरू डोंगर कड्यावर स्थिर. ताठ कणा घेऊन उभा तरू डोंगर कड्यावर स्थिर. आकाशाशी हात मिळवत, आकाशाशी हात मिळवत डौलात उभा पहा तटस्थ. घडो काहीही राहणारच मी नेहमी शांत अन स्वस्थ. भले मोठाले डोंगर हे ते म्हणती त्यास अचल. भले मोठाले डोंगर हे म्हणती त्यास अचल. काळ बदलता ते दुभंगले तरी उभा सावरून तोल. काळ बदलता ते दुभंगले तरी उभा सावरून तोल. शीक मनुजा याजकडून, शीक मनुजा याजकडून जीवन करण्या यशस्वी. न डगमगता उभा ठाकला भासतो वृक्ष हा तपस्वी. आज असलेली स्थिती उद्या असेल असे नाही. आज असलेली स्थिती उद्या असेल असे नाही. प्राप्त परिस्थितीवर मात करण्याची दे मनाला ग्वाही. प्राप्त परिस्थितीवर मात करण्याची दे मनाला ग्वाही. येवोत लाख संकटे किंवा वादळवारे आयुष्यात. येवोत लाख संकटे किंवा वादळवारे आयुष्यात, हिम्मत राखून करता येते कणखरपणे त्यावर मात. हिम्मत राखून करता येते कणखरपणे त्यावर मात. राखेतूनही झेप घेणारा फिनिक्स ठेव सतत ध्यानी. राखेतूनही झेप घेणारा फिनिक्स ठेव सतत ध्यानी. जग अभिमानाने प्रसन्नपणे ओठांवर असू दे गाणे. जग अभिमानाने प्रसन्नपणे ओठांवर असू दे गाणे. धन्यवाद.